नमस्कार. आत्तापर्यंत मी जवळपास पंधराशे, कमीत कमी पंधराशे प्लस माझे ऑनलाईन झूम वेबिनार झालेले आहेत, मी केलेले आहेत. ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. खूप लोकांनी मला रिक्वेस्ट केली की सर तुम्हाला समोरसमोर भेटायचं आहे किंवा ऑफलाईन सेमिनार घ्यावं सर, तुम्ही तुम्ही घ्यायला पाहिजे, म्हणजे समोरसमोर डिस्कशन होईल किंवा काय किंवा काय, अशा बऱ्याचशा गोष्टी. ॲक्च्युली ऑनलाईन आणि ऑफलाईनमध्ये फरक असतोच ना, समोरासमोर असतं ना आपलं ऑफलाईनमध्ये. ही इच्छा पूर्ण करत आम्ही निर्णय घेतलेला आहे की येत्या पंचवीस फेब्रुवारीला संध्याकाळी चार ते सात पुण्यामधल्या कॅम्पमध्ये हॉटेल अरोरा टॉवरमध्ये आपण ऑफलाईन सेमिनार घेतो आहे. ही गुड न्यूज आहे. ठीक आहे, फाईव्ह स्टार हॉटेल आहे, त्याची फक्त नॉमिनल वेन्यू कॉस्ट आपण <clears throat> घेतो आहे, जी इन्व्हेस्टमेंट आहे चारशे नव्याण्णव रुपये. त्याच्यामध्ये बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आपला असेल सेमिनार आणि प्लस तुम्हाला जॅकपॉट बोनसेस आहेत ज्याची किंमत दहा हजार रुपये आहे. बेसिक्स ऑफ टेक्निकल अँड फंडामेंटलचा कोर्स तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला स्टॉक मार्केटचा कोर्स मिळणार आहे, मला भेटायला मिळणार, आपण समोरासमोर डिस्कशन करणार आहोत. आणि मेन महत्त्वाचं काय बघतोय आपण, तर तीन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग करून प्रॉफिट करण्यासाठी. नंबर वन, एज्युकेशन. तुमचं तुम्ही काय शिकायला पाहिजे, तुम्हाला काय आलं पाहिजे, हे सगळं आपण यात बघू. नंबर टू, स्ट्रॅटेजी. खूप महत्त्वाची स्ट्रॅटेजी. नुसतं शिकून उपयोग नाही काय, त्याला त्यासोबतच स्ट्रॅटेजी पण पाहिजे, प्लॅन ऑफ ॲक्शन पण पाहिजे. तो आपण बघूया की हेच की नेमका ट्रेड घ्यायचा कधी, एक्झिट कधी करायची, घेतलेली पोझिशन होल्ड कधी करायची, इमोशन्स कंट्रोल कशा करायच्या, प्रॉफिटमध्ये थांबायचं कसं, हे सगळं आपण लाईव्ह बघणार तिथं. नंबर थ्री, माइंडसेट. फार महत्त्वाची गोष्ट आहे. प्रॉपर ट्रेड करून खूप चांगल्या पद्धतीने पैसे कमवणारे जे लोक आहेत, जे सक्सेसफुल ट्रेडर्स आहेत, इन्व्हेस्टर आहेत, त्यांचं माइंडसेट काय असतं ते आपण डिस्कस करू आणि तुमचं ते मी माइंडसेट करणार आहे. या तीन गोष्टी आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. आपण क्वेश्चन अँड आन्सर घेऊ, समोरासमोर भेटू, बोलू, डिस्कस करू. आणि ऑफकोर्स फायनान्शियल लिटरसी ही फार महत्त्वाची आहे. पैशाचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये काय असतं, काय असायला पाहिजे, हे सुद्धा आपण डिस्कस करणार आहोत. तर असा पॉवर पॅक हा आपला सेशन असणार आहे. ऑफलाईन सेमिनार, लिमिटेड सीट्स आहेत, ऑलरेडी शंभर प्लस सीट्स बुक झालेल्या आहेत. खाली मी लिंक दिलेली आहे. फोर नाईन्टी नाईन रुपीज तुम्हाला फक्त इन्व्हेस्टमेंट करायचे आहे, पे करायचे आहे. तुमचा प्रवेश निश्चित होऊन जाईल. फर्स्ट इन फर्स्ट आउट बेसिसवर होईल. नंतर म्हणू नका की सर मला सीट मिळाली नाही. त्यामुळं पटकन लगेच खाली जायचं, डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, तिथं पेमेंटची लिंक दिलेली आहे, पेमेंट करा, तो स्क्रीनशॉट टीमसोबत शेअर करा, तुमचा प्रवेश निश्चित होऊन जाईल. आणि आपण भेटणार आहोत पंचवीस फेब्रुवारीला हॉटेल अरोरा टॉवर कॅम्पमध्ये. Don't waste your time. आत्ता लगेच जाऊन खाली लिंकवर क्लिक करा आणि आपण भेटूयात लाईव्ह ॲक्शनमध्ये समोरासमोर. Thank you, धन्यवाद.